Buldhana जिल्ह्यातील 11 नगर परिषदेसाठी निवडणूक रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आजचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. आपण बघू शकतो की बुलढाणा नगरपालिकेमध्ये सध्या मी उभा आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातील ही सुद्धा नगरपालिकेचं निवडणूक आहे आणि आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील जवळपास 78 नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल झाले आहेत, तर 709 उमेदवारी अर्ज नगरसेवक पदासाठी दाखल झालेत आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळं जे काही इच्छुक उमेदवार आहेत विविध पक्षाचे, त्यांनी नगर परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी सुद्धा मोठा बंदोबस्त लावलेला आहे. नगर परिषदेच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळं जे इच्छुक उमेदवार आहेत विविध पक्षाचे, त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपला अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी नगर परिषदमध्ये या ठिकाणी केल्याचं आपल्याला दिसते. मात्र आतापर्यंत कोणत्याही अधिकृत उमेदवाराची, म्हणजे नगराध्यक्ष असेल किंवा नगरसेवक असेल, अशा कोणत्याही उमेदवाराची विविध पक्षानं घोषणा केली नाही, त्यामुळं ते सध्याही संभ्रमात आहेत. मात्र बंडखोरी टाळण्यासाठी हे जे पक्ष आहेत त्यांनी अद्यापही उमेदवारी दाखल केली नाही. आज दुपारपर्यंत म्हणजे 3 वाजेपर्यंत जे उमेदवारी दाखल करण्याची वेळ आहे त्यांना एबी फॉर्म मिळणार आहे. त्यानंतरच हे अधिकृत उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी अधिकृत उमेदवार जे या ठिकाणी त्यांची घोषणा होईल, अशा पद्धतीचं चित्र आहे. मात्र एकंदरीत पाहिलं तर आजचा शेवटचा दिवस असल्यामुळं आता सध्या नगर परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन निलय देशमुखसह गणेश सोळंकी, TV9 Marathi, Buldhana.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.